नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया देवरे, स्त्रीरोगतज्ञ, श्री गुरुजी रुग्णालयातर्फे आज तुमच्याशी PMS म्हणजेच Premenstrual Syndrome याविषयी बोलणार आहे. आता PMS म्हणजे पाळी येण्यापूर्वी महिलांना जे त्रास होतात. काही काही जणींना कंबर दुखते, पोटऱ्या दुखतात, डोकं दुखतं, तर काही काही जणींना मायग्रेनचाही त्रास जाणवतो. बऱ्याच जणांमध्ये वॉटर रिटेन्शन होतं, त्याच्यामुळे शरीरामध्ये जडपणा, ओटीपोटामध्ये जडपणा जाणवतो. काही काही जणींना खूप चिडचिड होते, नैराश्यही येते. बऱ्याच जणींना याच्यापूर्वी पिंपल्सही येतात आणि हे सगळं शरीरातल्या हार्मोनच्या बदलामुळे होतं. काही काही वेळेस थायरॉइड आणि इतर हार्मोन याच्यामुळे सुद्धा हा त्रास होतो. त्याच्यामुळे त्याची चाचणी केल्यानंतरच ती नॉर्मल असेल तर हे PMS म्हणजे प्रीमेन्स्ट्रुअल सिम्पटम्स आहेत असं समजावं. हे कमी करण्यासाठी हार्मोनच्या गोळ्या देण्यात येतात किंवा जे जसे त्रास आहेत त्या पद्धतीचा आपल्याला औषधोपचार करता येतो. पण हे टाळण्यासाठी एक सोपा आणि चांगला उपाय म्हणजे व्यायाम. रोज साधारणपणे 45 मिनिटं ते 1 तास व्यायाम केला तर हे PMS symptoms आपल्याला टाळता येतात. धन्यवाद.